अरे थांबा की जरा. पिलू खाली बघ, पिलू खाली बघ.
अहो, ती गडबडीत मला बाजारला जाते.
एवढी सवय.
ए, चिरमू नका चुरमुरे.
भाऊ जरा मोठा तरी दिसायला पाहिजे का नाही?
बाळा, तसं नाही करावं.
हळूहळू खा, लागल ते.
घ्यायचं असेल तर बोरा चॉकलेट.
ए काय रे ईशा, सर तू बाजूला.
हं? होय होय.
पक्कीला किती भेटली?
ह्यांना दे की. हे पोरांना दे. दे बाळा.
ए सई, सई, बॅक साईड त्यांना सगळ्यांना विचार, तुम्ही घ्या म्हणून, केलं का म्हणून. त्यांना पण आवाज दे ना. तसं नाही करायचं, सगळ्यांच्या सगळ्यांच्या व्हायला हवं ना. आता घ्या की, घ्या इथे.
जा तिकडे, तिकडे जा, तिकडे घे, जा ते जा.
ए थांब, हे कार्यक्रम थांबव जरा, उखाणा गेलाच पाहिजे त्यात म्हणून म्हणलं. आधी तो होऊ द्या, मग हे करा. कसल्या कसल्या प्लेटी?
ईशा, ए ईशाला काय कळना बघ.
दुसऱ्या प्लेटी नाही आहेत. नाही.
तो त्याला खा जरा मग. चिरमुरा चारायली हो उडी मारून. खा जरा.
एक
खा जरा.
बरोबर
ए खाली बघ, खाली बघ.
एक राधा, एक मीरा.
हा.
हाय, आमच्या इथं हाय बोरनाट, पिल्याचं बोरनाट.
चला लवकर.
तुडवू नका ग, खायचंय. सई,
अहो, त्या दिवशी तर एवढा राडा.
सई, नेलो.
तुडवू नको, तिला उचल, तिला उचल, तुडवल तिला. ए लागल र तिच्या तोंडाला.
ए धर साधना.
तुम्ही बंद केलंय सगळं.
तू पाहिलं
मी का?
तू पाहिलं तू गेला होता?
करू की, करू की, तुम्ही प्लॅन करा.
हा, ह्यांच्या मागं द्या. ह्यांच्या मागं. अजून एक चॉकलेट घेतलं कोणीतरी.
ए दिलू, राहू दे, काढू नको बाळा.
ते
पिल्याचं हाय बोरनाट. Killer party.
हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.